महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
पण हे बंधारे पूर्ण झाले नव्हते, त्याचं सुद्धा या 4 दिवसामध्ये वर्क ऑर्डर होणार आहे आणि ते सुद्धा कामं जवळपास 1000 कोटी रुपयाचे कामं या बॅरेजेसच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये सुरू करण्याचं काम हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामधून केलेलं आहे. आज मी बघत असताना की या 4.75 वर्षामध्ये एकही दिवशी सुट्टी न घेता कोरोनासारख्या काळामध्ये आपण सातत्याने लोकांची सेवा करण्याचं काम केलंय. लोकांच्या बाबतीमध्ये आपण जवळपास रात्री 1 वाजता, 2 वाजता, सकाळी 4 वाजेपर्यंत जागून या मतदारसंघातील 3500 लोकांना तिथं रेमडेसिवीरचं इंजेक्शन असू द्या, त्यांना तिथं बेड असू द्या, त्यांना तिथं ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर असू द्या, त्यांना तिथं काहीच नाही जमलं तर आधार देण्याचं काम तरी आपण बाबाराव सरपंचाच्या गावामध्ये आपण पूल करतोय, त्याच्या माध्यमातून ती 40 गाव आपल्याकडे अटॅच झाली पाहिजे. मार्केट वाढलं, रस्ते झाले, पुलं झाले तर तुम्ही आमची शेती सुद्धा त्या माध्यमातून इथे होत असते. या विभागात सुद्धा सातत्यानं पूर्ण नदी असून पण बॅरेजेस नसल्यामुळं आपल्या इथं तिथं फक्त कोरडवाहू 2 पिकं घेतात, एक सोयाबीन घेतो आपण आणि हरभरा घेतो. पण या विभागाला पाणी उपलब्ध करून दिलं आणि विजेची समस्या मिटली तर बारमाही केळीसारखे, ऊसासारखे पीक.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Miss an update.